महापालिका निवडणुकीची प्रक्रिया ऐन भरात आली आहे. 15 जानेवारी रोजी मतदान आणि 16 जानेवारी रोजी मतमोजणी होणार आहे, तर दुसरीकडं कोणत्याही क्षणी जिल्हा परिषद निवडणुकांची घोषणा होऊ शकते. त्यामुळं भारतीय जनता पक्षानं जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. भाजपकडून निवडणूक लढवण्यास इच्छुक असणाऱ्या उमेदवारांच्या मुलाखती आजपासून सुरू झाल्या. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी पक्षाकडं 650पेक्षा अधिक इच्छुकांनी उमेदवारी मागितली आहे, अशी माहिती खासदार dhananjay mahadik यांनी पत्रकारांशी बोलताना दिली.
राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 31 जानेवारी 2026 पर्यंत पूर्ण कराव्यात असे आदेश सर्वोच्च न्यायालयानं दिल्यानं राज्य निवडणूक आयोगाची धावपळ उडाली आहे. राज्यातील 29 महापालिका निवडणुकांची प्रक्रिया 16 जानेवारी रोजी मतमोजणीनं पूर्ण होईल. दुसरीकडे पुढील 2 दिवसात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांची घोषणा होण्याची दाट शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाकडून जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीची तयारी सुरू झाली आहे. भाजपकडून निवडणूक लढवण्यास इच्छुक असणाऱ्या उमेदवारांच्या मुलाखती आजपासून सुरू झाल्या आहेत. Kolhapur लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती मतदारसंघातील इच्छुकांच्या मुलाखती 3 दिवस चालणार आहेत. आज कागल, राधानगरी, भुदरगड विधानसभा मतदारसंघातील इच्छुकांच्या मुलाखती झाल्या. संपूर्ण जिल्ह्यातून 650 पेक्षा अधिक इच्छुकांनी उमेदवारी मागितली आहे, अशी माहिती खासदार dhananjay mahadik यांनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे.
एकापेक्षा एक मातब्बर उमेदवार आम्हाला या सगळ्या निवड प्रक्रियेमध्ये आमच्यासमोर येत आहेत आणि एक 2-3 दिवसामध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुका घोषित होण्याची शक्यता आहे. महापालिकेच्या पाठोपाठ या निवडणुकासुद्धा होतील. त्यानुसार आता या सगळ्या प्रक्रिया सुरू आहेत. यातले जे इच्छुकांच्या मुलाखती झाल्यानंतर सगळ्यांच्या विचारानुसार माननीय आमचे नेते चंद्रकांतदादा पाटील यांच्या सूचनेनुसार या सगळ्या याद्या प्रदेश पातळीवर पाठवल्या जातील.
सर्व इच्छुकांच्या मुलाखती पूर्ण झाल्यानंतर त्याबद्दलचा अहवाल राज्यस्तरीय नेत्यांकडे पाठवण्यात येईल आणि उमेदवारीचा अंतिम निर्णय होईल, असंही खासदार mahadik यांनी सांगितलं. बुधवारी Kolhapur दक्षिण, करवीर, panhala, गगनबावडा तर गुरुवारी आजरा, गडहिंग्लज, चंदगड या भागातील इच्छुकांच्या मुलाखती होणार आहेत. खासदार dhananjay mahadik, आमदार अमल mahadik यांच्यासह माजी आमदार संजयबाबा घाटगे, ग्रामीण जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील, महेश जाधव हे जिल्हा परिषदेसाठी इच्छुक असलेल्यांच्या मुलाखती घेत आहेत.